नमस्कार, मी सुजीत भोगले आपलं सर्वांचं धर्मवीर या चॅनेलवरती स्वागत करतोय. आजचा आपला विषय आहे सप्त चिरंजीव. आपल्या संस्कृतीमध्ये सात विभूतींना चिरंजीव मानलं गेलेलं आहे, अर्थात ज्यांना मृत्यू संभवत नाही असे श्रेष्ठ जीव मानलं गेलेलं आहे. तर चिरंजीव या संकल्पनेवरतीच आज आपण बोलणार आहोत. हे सप्त चिरंजीव कोण कोण आहेत? तर अश्वत्थामा, बळीराजा, व्यास ऋषी, हनुमंत, बिभीषण, कृपाचार्य आणि परशुराम हे सप्त चिरंजीव आहेत. आता या सप्तचिरंजीवांचा उल्लेख आपल्याकडे वारंवार घडलेला आहे, पण हे चिरंजीव असं का म्हणलं जातं? तर वास्तवामध्ये हे सात लोक सात विभिन्न प्रवृत्तींचे प्रतिनिधी आहेत आणि या प्रवृत्ती मानवामध्ये चिरकाळ टिकणार आहेत किंवा या प्रवृत्ती मानवामध्ये चिरकाल विद-, विद्यमान असणार आहेत, म्हणून यांचा उल्लेख सप्तचिरंजीव असा केला जातो. पहिली प्रवृत्ती किंवा त्याचं उदाहरण आहे अश्वत्थामा. अश्वत्थामा हा अत्यंत विद्वान ब्राह्मणाच्या पोटी जन्माला आलेला पुत्र, ज्याचं बालपण अत्यंत दारिद्र्यामध्ये गेलेलं आहे आणि कालांतराने वडिलांना हस्तिनापूरमध्ये नोकरी मिळाली आणि त्यांच्याबरोबर अश्वत्थामा सुद्धा तिकडे गेला. अश्वत्थामा स्वभावाने अत्यंत रागीट आणि आपल्या बालपणातल्या या सगळ्या घटनाक्रमामुळे थोडासा दुखावलेला सुद्धा, आणि त्याच्या या स्वभावाच्या मर्यादा लक्षात घेऊन ज्या वेळेला अर्जुनाला ब्रह्मास्त्र विद्या द्रोणाचार्य देणार होते त्यावेळेला त्यांनी अश्वत्थामाला तू तिथे थांबू नकोस म्हणून सांगितलं होतं. परंतु अश्वत्थाम्याने त्यांचा सल्ला अव्हेरून गुप्तपणाने ब्रह्मास्त्र धारण करण्याची विद्या शिकून घेतली. परंतु ब्रह्मास्त्र धारण केल्यानंतर त्याला नियंत्रणात कसं ठेवायचं हे त्याला शिकता आलं नाही, कारण तो तिथं आहे हे द्रोणाचार्यांच्या लक्षात आलं आणि त्यांनी त्याला हाकलून दिलं. अश्वत्थामाची क्रुद्ध किंवा संतप्त प्रवृत्ती तुम्ही याच्यातून बघू शकता की संपूर्ण युद्ध संपलेलं आहे आणि भीमानी आघात केल्यामुळे मरणाची वाट बघत दुर्योधन पडला आहे. अशा वेळेला अश्वत्थामा जातो आणि दुर्योधनाकडून सेनापती पदाची मान्यता मिळवतो आणि त्यानंतर तो रात्री हल्ला करून द्रौपदीचे पाच पुत्र आणि संपूर्ण सैन्याला कापून काढतो.
बरं, इथं त्याचा संताप संपलेला नाहीये, तर तो वेळ आल्यानंतर उत्तरेच्या गर्भावरती सुद्धा अस्त्र चालवायला कमी करत नाही. म्हणजे उत्तरेच्या बाळाची तिच्या गर्भामध्ये हत्या करण्या इतकं क्रूर कृत्य करताना सुद्धा अश्वत्थामा कचरत नाही. केवळ रुद्राचा अंश आहे आणि केवळ ब्राह्मणाचा मुलगा आहे म्हणून श्रीकृष्ण त्याचा जीव घेत नाही, परंतु त्याच्या मस्तकी असलेला निळमणी काढून घेतो आणि त्याला भटकत राहण्याची शिक्षा दिली जाते. कलियुगाच्या अंतापर्यंत तुला मृत्यू नाही अशी त्याला शिक्षा मिळते. अश्वत्थाम्याची तुम्ही प्रवृत्ती लक्षात घ्या. युद्धाचे नियम पालन करणं वगैरे हा खूप वेगळा विषय आहे, परंतु एखाद्या गर्भवती स्त्रीच्या गर्भावर आपण आघात करतो आहोत याचा त्याला कुठेही पश्चाताप होत नाही. श्रीकृष्णाने मणी काढून घेऊन त्याला निष्कासित जरी केलं तरी अश्वत्थाम्याचा संताप शांत झालेला नाही. जगामध्ये सुडाची भावना, पराकोटीची सुडाची भावना, कारण नसताना सुडाची भावना बाळगणाऱ्या अशा लोकांची संख्या कमी नाही आणि म्हणून अश्वत्थामा ही प्रवृत्ती चिरंजीव आहे. आता या चिरंजीव प्रवृत्तीचे लोक आजच्या काळात आपल्याला दिसतात का? शंभर टक्के दिसतात. या का या प्रवृत्तीचं सगळ्यात मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आपल्याला दिसत असणारे समस्त दहशतवादी. अगदी स्पेसिफिक उल्लेख करायचा असेल तर इस्लामी दहशतवादी. या पातळीवरचं क्रौर्य, या पातळीवरचा संताप आणि या पातळीवरचं मानवी जीवनाला आणि मानवी मूल्यांना शून्य समजणं हे तुम्हाला इस्लामी दहशतवाद्यांमध्ये वारंवार दिसून येईल. एक उदाहरण देतो तुम्हाला. मध्यंतरी पॅलेस्टाईन हे राष्ट्र आणि इस्रायल यांच्यामध्ये समझोता झाला. त्या समझोत्यामध्ये असं ठरलं की पॅलेस्टाईनच्या नागरिकांना इस्रायल रोज त्यांच्या देशामध्ये येऊन नोकरी करू देईल. ही नोकरीची मुभा दिल्यानंतर इस्रायलनी पॅलेस्टीनच्या नागरिकांना तब्बल दहा पट पगार द्यायला सुरुवात केली. याच्या जोडीला त्यांना ज्या काय सुविधा पाहिजे होत्या, मग त्याच्यामध्ये वीज असू शकते, पाणी असू शकते, गॅसच्या लाईन्स असू शकतात, या सगळ्या पद्धतीच्या सुविधा पॅलेस्टीनमधल्या नागरिकांना इस्रायलनी उपलब्ध करून दिल्या. या संदर्भात इस्रायलचे भारतातले राजदूत जे आहेत त्यांचं वक्तव्य खूप खूपच योग्य वक्तव्य त्यांनी केलंय. ते असं म्हणाले की आम्हाला असं वाटलं की आमची जी काय इच्छा आहे आयुष्याकडून, हीच इच्छा या सगळ्या पॅलेस्टिनी नागरिकांची असेल. आमची आयुष्याकडून काय इच्छा आहे की आम्हाला भरपेट खायला प्यायला मिळावं, आमचं चांगलं घर असावं, आमच्या मुलांना उत्तम शिक्षण मिळावं, आमच्या घरातल्या ज्येष्ठांना आम्हाला योग्य पद्धतीच्या मेडिकल सुविधा मिळवून देता याव्या. आणि आम्ही पॅलेस्टीनच्या नागरिकांची सुद्धा हीच इच्छा असेल असं गृहीत धरलं आणि ही आमच्याकडून सर्वात मोठी चूक झाली.
का बरं? तर सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस साली पॅलेस्टीनमधल्या नागरिकांनी हमास या दहशतवाद्यांचा अवतार धारण करून इस्रायलवरती हल्ला केला. बाराशे तेराशे नागरिकांना मारून टाकलं. काही लहान मुलांना, काही म्हाताऱ्या बायकांना आणि पुरुषांना त्यांनी पळवून नेलं. स्त्रियांवर बलात्कार करून, अत्याचार करून त्यांचे जीव घेतले. पण या सगळ्याच्या पलीकडे जाऊन हमासच्या दहशतवाद्यांनी एक असं कृत्य केलं की ते कृत्य बघितल्यानंतर संपूर्ण आधुनिक जग थिजलं. हमासच्या दहशतवाद्यांनी तान्ह्या तान्ह्या लहान बाळांना मायक्रोवेव्ह ओव्हनमध्ये टाकलं आणि तो मायक्रोवेव्ह ओव्हन चालू करून टाकला. तान्ह्या बाळांना भाजून त्यांचा जीव घेण्याचं अत्यंत हिणकस असं कृत्य पॅलेस्टिनी दहशतवाद्यांनी, हमासच्या दहशतवाद्यांनी केलं आणि या कृत्याची त्यांच्यापैकी एकालाही अजूनही लाज वाटत नाही. त्यामुळे अश्वत्थामा नावाची जी प्रवृत्ती आहे ती प्रवृत्ती पृथ्वीवरून संपलेली नाही. ती प्रवृत्ती या दहशतवाद्यांच्या रूपाने जिवंत आहे आणि यांना संपवणं याशिवाय दुसरा कुठलाही मार्ग यांना थोपवण्यासाठी उपलब्ध नाही, याची आधुनिक जगताने नोंद घ्यायला पाहिजे. सप्त चिरंजीवांपैकी पहिल्या चिरंजीवाच्या स्वरूपाचं विवेचन झालेलं आहे आणि या मालिकेमध्ये अन्य अन्य चिरंजीवांच्या स्वरूपाचं सुद्धा आपण विश्लेषण ऐकणार आहात. धन्यवाद. नमस्कार.